पाणी गरम करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत Gurukrupa water heater.
Monsoon offer फक्त 1299 रुपये.
8 ते 10 सेकंदात पाणी गरम करते.
कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त.
एक युनिटमध्ये 60 ते 70 लिटर पाणी गरम करते. सुरक्षेच्या दृष्टीने ISI प्रमाणित थर्मोटेस्ट आणि एलिमेंट कॉईल.
12 महिने वॉरंटी.
संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध.
फॅक्टरी ते थेट ग्राहक.
आता गरम पाण्यासाठी जास्त वेळ आणि पैसे खर्च करण्याची गरज नाही.
ऑर्डरसाठी संपर्क 7796987276.
पत्ता: खंजिरे इंडस्ट्रीज रोड, डेक्कन प्रोसेस जवळ, धनगरमाळ, बाळूमामा मंदिराच्या शेजारी, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चौपट निर्णय झाल्याशिवाय जमिनीत पाय ठेवू देणार नाही: विक्रम पाटील. तो सरावासाठी ड्रोन फिरवण्यात आला. प्राधिकरण. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील मजले व हातकणंगले येथील मोजणी थांबवण्यात आली होती. परंतु शनिवारी सकाळी अचानक चोकाक ते उदगाव अंकली या मार्गावर प्राधिकरण विभागाच्या वतीनं ड्रोन पाहणी करण्यात आली. या संदर्भात शनिवारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालय, उजळाईवाडी, कोल्हापूर येथे प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत ड्रोन सर्वेबाबत चर्चा करून त्यावर हरकत घेण्यात आली.
यावेळी प्रत्यक्ष चर्चेत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तबसुम मगदूम उपस्थित होत्या. यावेळी सरावासाठी ड्रोन फिरवण्यात आला आहे असे प्राधिकरण अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. परंतु हे तकलादू कारण अजिबात पटले नसल्याचे राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी सांगितले. ज्या पद्धतीने जबरदस्तीने शक्तीपीठ महामार्गावर ड्रोनद्वारे मोजणी करून जमिनी ताब्यात घेतल्या जात आहेत, तशाच पद्धतीने जर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून कामकाज सुरू असेल तर बाधित भागातील सर्व शेतकरी याला कडाडून विरोध करतील. याला प्राधिकरण जबाबदार असेल असे पाटील यांनी सांगितले. त्याला प्रतिसाद देत प्राधिकरण विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन हा विषय मार्गी लावण्याची ग्वाही दिली. कोणत्याही परिस्थितीत चौपट मोबदल्याचा निर्णय झाल्याशिवाय मोजणी करता येणार नाही, या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत असे सांगितले. यावेळी सुधाकर पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, अविनाश कोडोले, आनंदा पाटील, सचिन मगदूम आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.